सुप्रभात मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो kondeshwar मंदिर बदलापूर येथे आणि माझ्यासोबत आहे आर्यन.
हाय.
तर रेडी आहेस?
रेडी.
गणपती बाप्पा.
मोरया. नादच तुला.
हे डॅम आहे, डॅम हे बघ ना, एक नंबर वाटतंय ना. आणि हे बघ इथे kondeshwar मंदिराचा बोर्ड लावलेला आहे इथे. हा बघ, स्वर्ग स्वर्ग. आज कोण नाही इथे. तर इथे आम्ही जरा गाडी थांबवली आणि हा बघू शकता तुम्ही नजारा. हा बघा व्ह्यू, बघा व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे. पण इथे बघू शकता खाली कचरा केलेला आहे. इथे माणसं थांबतात, इथे कचरा होतो, पण कचरा करू नका. आणि पूर्ण बघा ढग खाली उतरले डोंगराच्या. आता आपण चाललोय मंदिरामध्ये. इथून पण होता रस्ता.
नेऊ का इथून तुला?
हा
नेऊ नेऊ.
हम्म. तर आम्ही आता kondeshwar मंदिराच्या इथे पण पोहोचलेलो आहे बघा. आणि इथे आहे नदी, ते बघू शकता पेढ्याने ठेवले आणि इथे सगळ्या भाज्या विकायला ठेवलेल्या आहे. चप्पलसाठी स्टँड आहे. आणि आता आपण चाललो आतमध्ये. पहिल्यांदाच आलास ना तू पण?
हा, फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम, मी पण फर्स्ट टाइम.
मजा नाही येत रे. नाही नाही, मजा नाही येत.
इथे बघू शकता तुम्ही. तर इथे बघू शकता मंदिर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आमचं दर्शन झालेलं आहे. मंदिरात खूप स्वच्छता ठेवण्यात आलेली आहे आणि इथे येऊन मन प्रसन्न झाला खूप सकाळी सकाळी. आणि इथे बाजूला छोटासा धबधबा आहे आणि आता आपण इथून निघतोय. पोहतात वाटतं तिथे आतमध्ये. पाणी स्वच्छ आहे ना?
हा.
ते आतमध्ये गेले त्यांनी, ते बघ तिकडनं उडी मारून तिकडे बाहेर. आणि ते तिथे बघताय समोर तिथे मंदिर, आणि मंदिराच्या मागेच छोटासा धबधबा आहे. आणि आम्ही आता इथे आलो आहे. आम्ही आता आलो इथे kondeshwar बाबांची समाधीच्या इथे. तर मंदिराच्या बाजूलाच आहे, थोडा तो ब्रिज क्रॉस करून इकडे समाधी आहे. हे बघा, ही आहे समाधी. तर आम्ही आता मंदिर बघून आलो आणि एक मॅपमध्ये स्पॉट दिसला तर तिथे आता आपण चाललो आहे. तर ते लोकेशन आपण बघू. तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे पब्लिक आलेली आहे इथे. काय बोलतो आर्यन, कसं वाटतं तुला येऊन?
मस्त एकदम मस्त.
हां, मग घरी झोपून हा व्ह्यू भेटला नसता ना तुला बघायला.
नाही, आपल्याला वाट
वाट माहिती नाही, पण आपण वाट शोधत शोधत काढत काढत जाऊ.
इकडनं पण एक वाट गेली आहे.
हां, तू तिथून जा, मी इथून जातो.
का ना?
तर आम्ही आता एका स्पॉटला येऊन पोचलो आणि हा बघा हा स्पॉट, आणि इथून पब्लिक येते. आम्ही आता येऊन पोचलोय धनगर वॉटरफॉलला. बघा पब्लिक आहे इकडे. आणि आणि हा आहे वॉटरफॉल, बघू शकता तुम्ही.
तर मंडळी आता इथे बघू शकता खूप गर्दी झाली आहे आणि आज विकेंड आहे, तर बघू शकता पूर्ण गर्दी वाढलेली आहे आता. तर आम्ही होतो तेव्हा इथे कोण नाही होतं आणि तिथे काकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये फोटो काढले, त्यांना खूप खूप धन्यवाद. फोटो पाठवतील आपल्याला ते इंस्टाग्रामला. तर हा माझ्या मागचा नजारा तुम्ही बघताय. कसं वाटलं आर्यन तुला इकडे येऊन? पैसे वसूल की नाही?
मोबाईल मी नाही तर.
चावी खिशात आहे ना तुझ्या? तर फायनली आपला वॉटरफॉल बघून झालेला आहे आणि आता आपण निघतोय, कारण जायला थांब. हा, आता आपण निघतोय. इथे गर्दी खूप व्हायला लागली आणि मागे बघताय तू वॉटरफॉल, dhangar waterfall बदलापूरमध्ये आहे. kondeshwar मंदिराच्या इथून पाच ते दहा मिनिटं ना रे, पाच ते दहा मिनिटं लागली आम्हाला बाईकने, पण मजा आली. चला आता आपण नजारा तर दिसतोच आहे बघ. आणि हा नजारा आहे, हा आणि हा पूर्ण नजारा आहे इकडचा. मी तिथे गाडी लावली आहे आणि इथून सरळ येऊन हा खालती रस्ता गेला वॉटरफॉलकडे आणि हा वरती रोडकडे गेला. तर इथून आला तर डायरेक्ट खाली जायचं, तिथेच वॉटरफॉल आहे, dhangar waterfall. तर आता आम्ही थांबलो आहे नाश्त्यासाठी. तर इथे बघू शकता मिसळपाव मी मागवला आहे. ते रोड साईडला एक छोटंसं स्नॅक्सचं हॉटेल मिळालं, मग तिथे आम्ही इथे थांबलो आहे. आता आम्ही थोडा ताव मारतो मिसळपाववरती. तर इथे नाश्ता झालेला आहे. आता आपण निघतोय पुढच्या डेस्टिनेशनला, तर ते तुम्हाला कळेलच लवकरच. आणि इथे थोडा पाऊस पण पडतोय, आता आपण निघू.
या पुढचा Vlog लवकरच आपल्या चॅनलवरती येईल, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.